सो मंडळी, अशा प्रकारे अल्टिमेटली आपण आपल्या इन्क्रेडिबल महाराष्ट्राच्या इकडे पोचलेलो आहोत आणि अ, एवढा सगळा मोठा दालन महाराष्ट्राचा आहे. इथे राजस्थान आहे, अ, तिथे पलीकडे जम्मू काश्मीर आहे, एअर इंडिया आहे, तिथे पाठीमागे तामिळनाडू आहे आणि हा आपला इकडे छानसा दिसणारा सगुणा बागेचा स्टॉल आणि ऑफकोर्स आपल्या इकडे नॅशनल टुरिझम अवॉर्ड शायनिंग मारण्यासाठी आपला व्हिडिओ आणि इकडे आपले ब्रोशर्स, पेन्स आणि अ, हे सगळं इकडे ठेवलेलं आहे की जेणेकरून लोक अट्रॅक्ट होतील. अ, बरेचसे लोक असे आपले अ, हे जे आहेत अ, वेगवेगळ्या अशा गिफ्ट्सना घेण्यासाठी वगैरे सुद्धा येतात आणि एक चर्चेचा पॉईंट बनतो, कारण इकडे कॉम्पिटिशन एवढी आहे की हजारो माणसं आहेत, हजारो वेगवेगळे स्टॉल्स आहेत. हो, पाकिस्तान पण आहे इकडे. अरे वा, अरे वा, म्हणजे आश्चर्याची गोष्ट आहे, पाकिस्तान पण आहे आणि अशा प्रकारे सगळे आहेत. इथे इन्क्रेडिबल इंडियावाले आहेत. ही सगळी माणसं कशी काय आपल्याला अट्रॅक्ट करायची ते एक मोठं अ, विशेषच गोष्ट आहे. मोगली, मी हा लहानपणी लोक मला मोगली म्हणायचे. ओके, हां, जल्लीकट्टू अशा प्रकारे सगळं आहे आणि बांगलादेश असे सगळं इकडे आहेत. <laughs> म्हणजे आपला मुक्काम पोस्ट जो आहे तो पाकिस्तान स्टॉलच्या समोर आहे. <laughs> सर नमस्कार, काय म्हणताय, कसं काय चाललंय?
व्यवस्थित चाललंय.
मस्त मस्त. वेगवेगळे ट्रॅव्हल एजंट्स आहेत. Thank you sir. आणि ऑफकोर्स आपल्याला इकडे मदतीला आपले टुरिझम डिपार्टमेंटचे सगळे सर आहेत. पाटील सर आज आपल्याबरोबर आहेत. पाटील सर आपल्या टुरिझम डिपार्टमेंट जे आहेत, मिनिस्ट्री ऑफ टुरिझम, त्याचे सेक्रेटरी आहेत. आणि अ, पाटील सरांकडे सगळ्या वेगवेगळे इकडचे जेवढे वे- महत्त्वाचे जे ट्रॅव्हल एजंट्स आहेत ते सगळे पहिले पाटील सरांबरोबर मीटिंग करतात आणि त्याच्यानंतर मग पाटील सर योग्य त्या माणसांना घेऊन इथे अ, आपल्याला बोलवतात. तर अ, पाटील सरांशी आपण बोलूया.
Also, this is hot.
इथल्या आपल्या स्टॉलवरती मोठ्या पडद्यावरती आपले सगुणा बागेचं व्हिडिओ चालू आहे, असे सतत प्ले करत असतात. सो मंडळी, अ, पाटील सर इकडे आहेत. सर नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
Sir, thank you so much. तुम्ही आमच्या सगळ्यांची एवढी छान इकडे अ, सोय करून ठेवलेली आहेत आणि ॲज अ गव्हर्मेंट ऑफिसर आम्हाला फार फार अ, म्हणजे आम्ही सगळे जे Resort owners आहोत किंवा कृषी पर्यटनवाले जे आहोत, आम्हाला खूप अभिमान आहे की तुमच्या सगळ्यासारखे लोकं आम्हाला इकडे मदत करतायत आणि आम्हाला तुमच्या सगळ्यांचा आशीर्वाद आहे. त्याच्यामुळे आम्हाला इकडे आज ह्या परदेशामध्ये म्हणजे बर्लिनसारख्या ठिकाणी येऊन आम्हाला आज हा अनुभव आम्हाला घेता येतो आहे. तर सर, कसं काय वाटतं तुम्हाला आपल्याकडे भारतासाठी किंवा महाराष्ट्रासाठी बेसिकली आपल्याला कसं काही इकडे एक्सप म्हणजे?
इथं आपल्याला खूप खूप संधी अ, उपलब्ध आहेत.
बरोबर सर,
बेसिकली आपल्या सर्वांना इथं आणण्याचा उद्देश हाच होता की जे युरोपियन मार्केट आहे ते आपल्याला कसं इथले टुरिस्ट आपल्याला महाराष्ट्रात कसे आणता येतील.
बरोबर, होय होय,
इथं वेगवेगळे डेस्टिनेशन मॅनेजमेंट कंपन्याज असतात, त्यांच्याशी आपण टायअप करा, त्यांना सांगा की आमच्याकडे हा एक्सपिरियन्स आहे, त्यांना कन्व्हिन्स करा.
बरोबर, बरोबर,
एकदा त्यांना कन्व्हिन्स केलं की त्यांना एंड टू एंड सर्व्हिस देऊन तुम्ही आपले जे अ, भा महाराष्ट्रातले पर्यटन स्थळं आहेत, जे पर्यटनाची विविधता आहे ती त्यांना जाऊन एक्सप्लेन करा, जेणेकरून त्या आपल्या सगळ्या महाराष्ट्रातल्या मुंबईच्या पलीकडे जाऊन जो महाराष्ट्र आहे तो त्यांना दाखवा.
बरोबर, बरोबर, होय, बरोबर, अगदी बरोबर,
आणि त्यायोगे महाराष्ट्रातली जी रुरल इकॉनॉमी आहे तिच्यात आपण आर्थिक अ, तो थोडासा खारीचा वाटा उचलावा अशी माझी अपेक्षा आहे.
बरोबर. नाही नाही, छान.
त्यायोगेच आम्ही इथं सर्व तुम्हाला प्लॅटफॉर्म उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न करतोय.
<laughs> नाही नाही नाही, खूपच छान आणि खूप सर सुंदर सोय आहे इकडे. आणि आपल्या एकंदर भारत आणि महाराष्ट्र आणि आजूबाजूचं खूप म्हणजे एकदम आपली ताकद एकदम अशी दिसून येते. त्यातल्या त्यात महाराष्ट्र एकदम खूप चांगला उजळून आलेला आहे. तर thank you sir, thank you very much आणि तुम्ही हे सगळे आम्हाला करून दिलेत. धन्यवाद सर, thank you, धन्यवाद सर, धन्यवाद.
आपलं स्वागत आहे. धन्यवाद.
<laughs> आपल्या महाराष्ट्राच्या स्टॉलच्या शेजारी इथे वीणा वर्ल्डचं स्टॉल आहे आणि इथे पाटील सर आहेत. पाटील सर नमस्कार.
हाय, नमस्कार, गुड आफ्टरनून, गुड आफ्टरनून.
नमस्कार नमस्कार. पाटील सरांचं सतत आपल्याला ॲडव्हाईस असते वेगवेगळ्या प्रमाणात, त्यांचं खूप आशीर्वाद असतात आपल्याला आणि खूप आपल्याला मदत करण्यासाठी सतत सर सगळ्यांना मदत करतात.
नाही नाही,
<laughs> सो सर <laughs>
आपलं कामच आहे ते. So you to work together, grow together.
काम आहे पण सगळेच जण दरवेळेला मदत करतात सगळ्यांना असं नाही, पण जेवढे केवढे आपले इतर म्हणजे जे नवीन येणारी माणसं आहेत किंवा ज्यांना मार्केटिंगची गरज आहे त्यावेळेला सर सगळ्यांना मदत करत असतातच.
नाही, नाही,
तर सर कसं काय तुमचा एक्सपिरियन्स हा आत्ताचं जे आपलं जे काय बर्लिनला आपण आहोत, तुम्हाला काय वाटतं बिझनेस कसा आहे किंवा?
it's very good. I T B is a सगळ्यात जगातलं सगळ्यात मोठं एक्झिबिशन.
ओके,
जे दिसतं ते विकतं या तत्वाप्रमाणे आपण जर का या सगळ्या एक्झिबिशनमध्ये जास्तीत जास्त पार्टिसिपेट केलं तर फारच चांगला फायदा होतो.
हो,
आणि I strongly believe in networking.
होय होय, एक्स्ट्रीमली येस, अगदी बरोबर,
Business नंतर फॉलो होतो, पण त्याचा रिझल्ट काय पटकन मिळत नाही. पण हे कंटिन्युअसली कन्सिस्टन्सी आणि पेशन्स हे फार आवश्यक असतं.
बरोबर, ग्रेट, अगदी ग्रेट.
आणि मला वाटतं म्हणजे सगुणा बागचं एक चांगलं उदाहरण आहे, कारण की किती किती हर्डल्स किती हर्डल्स आली तरी ते इथपर्यंत पोचतात आणि तो फार चांगला भाग आहे आणि really appreciate Happy to be a part of Maharashtra Tourism आणि गेले काही वर्ष एकत्र काम करतोय.
तर तू <laughs> सगुणा बाग आहेच, पण वीणा वर्ल्डचं नाव पूर्ण म्हणजे <laughs> या येस, नाही नाही thank you. Yes yes yes.
So very grateful आणि this is fantastic. I T B is great.
नाही नाही फार. आणि ह्या युरोपियन लोकांना जसं वाटतंय तुम्हाला भारतीयांकडे भारतामध्ये येण्याचे इच्छा आहे, यो ओघ आहे?
वाट चांगलं आहे. यावर्षी चांगला रिस्पॉन्स आहे आणि कम्पेअर टू गेल्या वर्षाप्रमाणे यावर्षी भारतीय मंडळी पण जास्त आहेत आणि युरोपियन मंडळी पण भारताच्या स्टॉलवर जास्तीत जास्त येत आहेत.
ओके ओके.
तो फार चांगला भाग आहे.
बरोबर बरोबर. छान, great.
Best wishes to all of great.
<laughs> Thank you sir, thank you so much, thank you.